नमस्कार. अखेर माळेगाव साखर कारखान्याचा निकाल लागलेला आहे. दोन दिवस लागले निकाल येण्यासाठी. अजित पवार स्वतः चेअरमन पदासाठी उभे होते. अजित पवार यांनी स्वतः ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती आणि अखेर अजित पवार यांचं पॅनल विजयी झालेलं आहे. जाणून घेऊया संपूर्ण माहिती. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. आता आपण जर संपूर्ण माहिती बघितली तर अजित पवार यांच्या पॅनलचा विजय झालेला आहे आणि शरद पवार यांच्या पॅनलचा पराभव. अजित दादांच्या निळकंठेश्वर पॅनलचा विजय हा एकवीस पैकी वीस जागा त्यांनी निवडून आणलेल्या आहे आणि त्या जिंकल्या आहेत. आणि इकडे जर बघितलं आपण तर एकशे एक पैकी एक्क्याण्णव मत घेऊन दादांचा दणदणीत विजय झालेला आहे आणि शरद पवार यांच्या पॅनलला एकही जागा मिळालेली नाहीये. शरद पवार यांच्या पॅनलचं नाव बळीराजा सहकार पॅनल हे होतं, म्हणजे हे आहे आणि त्यांचा एकही जागा निवडून आलेली नाहीये. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आता बघितलं तर मिळालेल्या माहितीनुसार ही सुद्धा माहिती समोर येत होती की शरद पवार यांचं पॅनल निवडणुकीत उतरणारच नव्हतं, परंतु नंतर युगेंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली हे पॅनल उतरलं, परंतु त्यांची एकही जागा निवडून आलेली नाहीये. या निवडणुकीत एकवीस जागांसाठी नव्वद उमेदवारांनी एकूण नव्वद उमेदवारांनी निवडणुकीच्या रिंगणात नशीब आजमावलं आहे. तर अजित पवार यांनी तावरे आणि शरद पवार यांना मागे सारत बाजी मारलेली आहे. आता अजित पवार यांच्या विजयामागे विविध कारणे सांगण्यात येत आहे. त्यातलं पहिलं कारण म्हणजे सत्तेत असणं. सरकारच्या तिजोरीच्या चाव्या ह्या अजित पवार यांच्याकडे आहे आणि वेळोवेळी अजित पवार ही आठवण सुद्धा करून देत होते. निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान ही आठवण सुद्धा करून देत होते. मिळालेल्या माहितीनुसार प्रचार दरम्यान या कारखान्याला पाचशे कोटी रुपयांची आर्थिक मदत देण्याचं आश्वासन अजित पवार यांनी दिलं होतं. आता नक्कीच या गोष्टीचा प्रभाव मतदारांवर पडला आहे हे आपल्याला स्पष्ट होताना दिसतंय. आपण जर बघितलं तर साखर कारखान्याच्या निवडणुकीत उमेदवार म्हणून अजितदादांची उतरण्याची ही दुसरी वेळ होती. पहिली वेळ जर आपण बघितलं तर छत्रपती सहकारी साखर कारखान्यासाठी जी निवडणूक झाली होती एकोणावीसशे ब्याऐंशी साली, तर ही निवडणूक विजय झाले होते अजितदादा आणि संचालक सुद्धा झाले होते. आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर त्रेचाळीस तब्बल त्रेचाळीस वर्षानंतर कारखान्याचे संचालक ते आता बनलेले आहे. आता नक्की जो मागे आपण मुद्दा मांडला होता की शरद पवार हे एवढे सक्रिय आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये दिसले नाही, त्यामागे विविध कारणे सांगण्यात येत आहे आणि याचा कुठेतरी फायदा हा अजित पवार यांच्या पॅनलला झालेलाच आहे आणि अजित पवार यांचं पॅनल विजयी झालेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं ह्या पॅनलच्या किंवा या निवडणुकीचं किती महत्त्व ठरणार आहे? आता बारामतीची निवडणूकच म्हणू शकतो एक प्रकारे आपण. तर तुमचं मत नक्की मांडा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.